नमस्कार मित्रांनो, आता वर्षाला तीन सिलेंडर हे मोफत मिळणार आहेत, तर ते कुणाला मिळणार आहेत किंवा कोणते लाभार्थी यासाठी पात्र ठरणार आहेत याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर तत्पूर्वी जर चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला भेटत राहील. तर मित्रांनो, या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. यामध्ये पात्र लाभार्थ्यांना वर्षाला तीन सिलेंडर हे मोफत मिळणार आहेत. त्यामध्ये जे गॅस सिलेंडर आहे त्याचं कनेक्शन हे महिलेच्या नावावर असणं गरजेचं आहे. जे उज्ज्वला योजनेमध्ये पात्र लाभार्थी आहेत त्यांना या योजनेचा लाभ त्या ठिकाणी भेटणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या पात्र महिला असणार आहेत कुटुंबातील त्यांना याचा लाभ त्या ठिकाणी भेटणार आहेत. फक्त एका कुटुंबातील एकाच महिलेला याचा लाभ त्या ठिकाणी भेटणार आहे. रेशन कार्डवरती जर दोन महिलांची नावं असतील किंवा ते विभक्त केलेलं असेल जून दोन हजार चोवीस नंतर, तर विभक्त केलेल्या कुटुंबातील व्यक्तींना याचा लाभ त्या ठिकाणी भेटणार नाही आहे. जून दोन हजार चोवीस पूर्वीचं जे काय रेशन कार्ड असणार आहे त्यावरती जे लाभार्थी आहेत त्यांना या योजनेचा लाभ त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. हे पैसे जे म्हणजे आपण तीन सिलेंडर विकत घेणार आहोत ते पहिले पैसे आपल्याला पेड करायचे आहेत, नंतरून डी बी टीमार्फत हे लाभार्थ्याच्या अकाउंटवरती जमा केले जाणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण अशी इन्फॉर्मेशन होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.